पुण्याची ढेपाळलेली वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न होत असताना टांगा चालकांनी जेधे चौकातून टांगा रॅलीचं आयोजन केलं होतं. नाना क्षीरसागर आयोजित टांगा रॅली स्वारगेट जेधे चौकातून काढण्यात आली होती. शंकरशेठ रोडवरून सेव्हन लॉक चौकातून परत स्वारगेटकडे ही रॅली वळली. या रॅलीला उपस्थितांनी मोठी दाद दिली. यामुळे बुडत चाललेली टांगेस्वारी मुख्य रस्त्यातून डौलदार शैलीत धावत होती. टांगा वापरा प्रदूषण टाळा या गजरात टांगा आपल्या लक्ष्याकडे कूच करत होता.
एक नोव्हेंबरचा जो दिवस आहे यातनं आपल्याला असं साध्य करायचं आहे की प्रदूषणमुक्त दिवस, त्याचबरोबर की ही जी सक्षम सेवा, सार्वजनिक सक्षम सेवा हवी ती कशा प्रकारे राबवली गेली पाहिजे, रस्त्यावरती अजून किती बसेस धावल्या तर आपल्या संपूर्ण नागरिकांना सोयीचं आणि सुलभ प्रवास करता येईल, या प्रमुख उद्देशाने आज आम्ही हा निर्धार ही रॅली काढलेली आहे.
पुणे शहराची वाहतूक समस्या सुटावी आणि जलद आणि सक्षम वाहतूक टांग्याची भर पडावी असंही नाना क्षीरसागर यांनी सांगितलं.